श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा अशी स्वामी महाराजांच्या चरणी अपेक्षा करते की सगळ्यांना आनंदी ठेवा, अशीच सेवा करत राहू द्यात. तर मी आजचा विषय आपल्यासाठी म्हणजे घेऊन आलेली आहे की आपलं जसं आता गुरुचरित्राचं पारायण करत असणार तुम्ही, तर आता गुरुचरित्राचं पारायण करत असतानाच हा प्रॉब्लेम येतो असं नाही आहे. तर आपले बरेचसे पारायण महिला करत असतात किंवा बघा बरेच लोक काय बोलतात की मी संकल्पयुक्त पारायण करत असते, माझी सेवा पूर्णच होत नाही, किंवा आपण सेवा करत असतो आणि सेवा करूनही आपल्याला फळ मिळत नसतं. ठीक आहे, या विषयावर आपण बोलणार आहेत. तर आपण असं का घडत जातं आपल्या आयुष्यात, किंवा मग आपण असं जर घडत असेल तर याचा काय म्हणजे त्याचा अर्थ येईल ते मी तुम्हाला सांगेल आज की का होत नाही. आपण संकल्पयुक्त सेवा करतही असलो आणि त्या पूर्ण का जात नाही किंवा सेवा ही फलित का जात नसते, त्याचं मी तुम्हाला एक म्हणजे कारण थोडक्यात सांगण्याचा इथे प्रयत्न करेल आणि त्याच्यावरती मार्ग काय आहे जर सांगता आलं तेही सांगेल, नाही तर दुसरा पुढचा व्हिडिओ टाकते त्याच्यावरती. मग जर हा आता बघते मी ह्या टॉपिकवरती आपल्याला केवढं व्यवस्थित समजवता येईल तुम्हाला, मी तेवढा नक्कीच प्रयत्न करते. आता बघा, आपण संकल्पयुक्त एखादी सेवा करत असतो, बरोबर, गुरुचरित्र असू देत नाही तर कुठलीही सेवा घ्या तुम्ही, 108 दिवस स्वामी चरित्र सारामृत करत असतो, कोणी कोणत्या कामासाठी करतं, कोणी लग्नासाठी करतं, घरासाठी करतं, संतती प्राप्तीसाठी करत असतात. तर अशा वेगवेगळे कारण असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी असतात, वेगवेगळे कारण असतात. कोणी कोणी आपल्या घरात वादविवाद चालत असतात, नवरा बायकोचं जमत नाही, ह्या बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. तर ह्या कारणांसाठी आपण वेगवेगळ्या सेवा करत असतो. जसं आता गुरुचरित्राचं वैयक्तिक पारायण सांगितलं मी तुम्हाला, ठीक आहे. आता मी मागे आपला जो व्हिडिओ झाला वैयक्तिक पारायण कशासाठी देण्यात येतात आपल्या केंद्रामधून, की आपल्या घरामध्ये जर पितृदोष वगैरे असतात किंवा ह्या गोष्टी असतात तर 7 पारायण आपण जर केले घरामध्ये गुरुचरित्राचे किंवा कुठलाही प्रॉब्लेम असो. आता गुरुचरित्र ग्रंथ एवढा पवित्र आहे की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्या घरात जर करायला लावले म्हणजे कुठलाही दोष असो तो बाहेर निघण्यासाठी म्हणजे मार्ग निघतोच. म्हणून आपल्याला 7 गुरुचरित्राचे पारायण एका वर्षामध्ये आपण आपल्या घरात करायला हवेत. केंद्रातले करतो ते वेगळे, ठीक आहे, पण आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे असं सांगण्यात येतं. जर तुमच्या घरात प्रॉब्लेम म्हणजे समस्या ज्या मांडतो आपण केंद्रामध्ये त्यानुसार, तर असं सांगण्यात येतं. ते वैयक्तिक पारायण म्हणजे आपल्या स्वतःसाठी करत असतो आपण ते, ठीक, हे लक्षात घ्या आधी. वैयक्तिक पारायण वेगळं आणि जे केंद्रात करतो ते वेगळं असतं. जे आपण शक्तिपीठावर करत असतो, जसं समजा दत्तधाम वगैरे करत असतो त्याच्यावर वेगळं, हे वेगवेगळे प्रकार असतात. तर वैयक्तिक पारायण म्हणजे आपल्या स्वतःसाठी आणि ते पारायण पूर्ण होत नाही, अडथळे येतात किंवा पूर्ण करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, असे प्रॉब्लेम येत असतात. आता गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतो त्याच्यात अडथळे येतात, पारायण चालू केलं किंवा काहीतरी अडचण येते ना, सगळं व्यवस्थित चालू असतं की पारायण करायचंय मला तरी पण अडचण येते, किंवा कोणी वारलंच किंवा अर्धवट राहिलं, काहीतरी मोठा प्रॉब्लेम आला तर मग अर्धवट राहून जातं. अशा गोष्टी घडत जातात. किंवा दुर्गा सप्तशतीचे आपण पाठ करत असतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ 14 पाठ करतो कोणी कोणी घरात, ते पण कधी कधी पूर्ण होत नाहीत. नंतर आपलं स्वामी चरित्राचे 108 पारायण करतो, घराचं कामासाठी करत असतो, ते पण पूर्ण होत नाही. बऱ्याचशा गोष्टी अशा समस्या येत असतात. तर त्या समस्या म्हणजे काय तुम्हाला सांगू का, महाराजांची सेवा आपण करत असतो, बरोबर. महाराजांची सेवा करत असताना महाराज आपल्याला नेहमी काय सांगतात, महाराजांचं वाक्य काय ते लक्षात घ्या आधी. महाराजांना आनंद केव्हा मिळेल किंवा महाराज आपल्याला स्वीकारतील केव्हा आपल्या सेवेला. आपण कितीही मनापासून तुम्ही सेवा करावं, पण तुमची सेवा तेव्हाच स्वीकारतील जेव्हा तुम्ही तुमचे आई वडील, तुमचे पित्तर किंवा आई वडील, आपले घरातले जिवंत आई वडील सगळ्यात आधी, आणि पित्तर जे असतात आपले ते सुखी असतील, समृद्धी असेल आणि कुलदेवीची कुलस्वामिनीची सेवा जर आपल्याकडून होत असेल. आता कुलदेवीची सेवा आपण करत असतो, त्यामुळे कुलदेवीची जी सेवा असते आपण ती करत असतो, त्याचा काही इश्यू नाही. ती केली म्हणजे आपल्याला फळ कुलस्वामिनी माता जी असते ती देत असते. पण पित्तर असे असतात, पितरांचा राग कमी करणं खूप खूप म्हणजे अवघड असतं. त्यांना जो राग असतो, तो संताप असतो, तो कमी करणं किती तुम्ही सेवा मनापासून करायला हवी ती. पण महाराज बोलतात आधी तुमचे आईवडिलांची सेवा, नंतर माझी सेवा. महाराजांची सेवा कमी केली तरी चालतं, पण आधी पितरांची सेवा करणं, पितृतृप्त होणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे तुम्हाला सांगेल, जर तुमच्यासोबत अशा काही घटना घडतायत की तुम्ही पारायण करतायत, बऱ्याचशा काही गोष्टी करत आहेत, तरी तुम्हाला वाटते की माझी सेवा फलित जात नाही आणि मनापासून करत आहे. सगळ्यात आधी तर तुम्ही मनाने विश्वासाने करायला हवं. आणि असं करून सुद्धा तुमची जर इच्छा पूर्ण होत नाहीये तर तुम्हाला पितृदोष जे पितृ तृप्त नाही आहेत तुमचे, कारण पितृ आडवे येत असतात आपल्या सेवेला पूर्ण करण्यासाठी. हा देवाकडूनच त्यांना वरदान मिळालेलं असतं की त्यांना जेव्हा तृप्ती मिळते, जेव्हा समाधान होत असतं त्यांचं, तेव्हाच आपल्या सेवा या देवांपर्यंत पोचत असतात. ते आपले गुरु जरी असले स्वामी समर्थ महाराज, तरी ते या गोष्टीला परवानगी देत नाही. सगळ्यात आधी पितरांना तृप्त करावं लागतं. आता तुम्ही बोलाल ताई आमचे आई वडील म्हणजे सासू सासरे आहेत अजून, किंवा आई वडील आपल्या घरात आहेत, त्यांची आम्ही खूप सेवा करतो, खूप म्हणजे व्यवस्थित करतो, त्यांना सगळ्या सेवा म्हणजे टायमावर जेवण खावण सगळ्या गोष्टी करत असतो, मग तरीही असा का त्रास होतो? कधी कधी काय असतं माहिती का, जे आधी वारलेले असतात ते आपल्याला माहितीत का कसे वारलेले आहेत, नाही माहीत आहेत. म्हणजे आता जिवंत आहेत तर मी कशाला करू पितरांची सेवा, असा पण एक प्रश्न असतो. काय असतं की आपले सासू सासरे जिवंत असताना मी कशाला पितरांची सेवा करू, हा पण मोठा प्रश्न आहे सगळ्यांच्या मनात. पण माझे आता सासू सासरे तरी मी पितरांची सेवा करते. आता तुम्ही बोला की सासू सासरे आहेत तोपर्यंत ते करतील, ते मेल्यानंतर मग आम्ही सेवा करू, असं नाही राहत.
प्रत्येक घरात चूल वेगळी असते. जसं आपल्याला सांगण्यात येतं, प्रत्येक घरात केंद्रानुसार चूल वेगळी झाली की आपल्या घरात देवघर पाहिजे, 5 देव देवघरात पाहिजे. ज्या घरात देवघर नसतं ते स्मशानावत असतं. त्या प्रकारे जे घर वेगळं असतं, चूल वेगळी असते, तिथे त्या घरामध्ये आपल्याला पितरांची सेवा ही करणीच करणे आहे. थोडी करा, तुम्ही मनापासून करा, जी असेल ती पितरांची सेवा. आणि जर तुम्हाला तुम्ही बोला अडीअडचण काही नाही आहे तर त्या लोकांनी सुद्धा करायला हवी. म्हणजे आपली जी प्रगती आहे ना, समजा आता प्रॉब्लेम नाही काही नाही, वेल सेटल आहेत तुम्ही, एकदम व्यवस्थित आहे, तर त्या लोकांनी जर सेवा केली तर तुमचं 1 पटीने वाढत असेल ना तर ते 10 पटीने वाढेल. मग अजून तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लागेल आणि तुमची प्रगती जी आहे ती 10 पटीने वाढत असते. म्हणून सगळ्यांनी ही सेवा करायची. असं नाही की ज्यांना दोष आहे त्यांनीच सेवा कराव्या पितरांच्या. तर पितृदोष जे असतात तर तुमचे पारायण पूर्ण होत नाही, कुठली तरी सेवा देण्यात येते तुम्हाला केंद्रानुसार, ती सेवा तुमची पूर्ण होत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला, कितीही मनापासून करतात, महाराजांना विनवणी करतात, महाराजांना सांगतात, पण तरीही पूर्ण होत नाही. आणि कधी कधी सेवा सगळ्या झाल्यात, नारायण नागबली पण करून आलेत तुम्ही, बरोबर, तरीही कधी कधी कोणाचं म्हणजे फलित जात नाही सेवा. तर काय असतं तर आपण नियम वगैरे कुठे पाळलेले नसतात. आता नारायण नागबली करायला गेलं म्हणजे खर्च खूप असतो, बरोबर. आणि जरी तशा गोष्टी घडल्या तर आपण करूनही आलो, त्याचे नियम व्यवस्थित पाळा आणि पाळल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण सेवा करायची. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पितृसेवा मी ह्या 2 वर्षापासून कंटिन्यू माझ्या चालू आहे, एक पण म्हणजे असा खंड नाहीये, व्यवस्थित माझ्या सेवा 2-3 वर्षापासून होतात आहेत. खूप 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 म्हणजे आत्ता मला फरक जाणवला, खूप प्रमाणात फरक जाणवला असं मी तुम्हाला सांगेल. जे मुलगा आणि वडील जे असतात त्यांचं जमत नाही, अशा गोष्टी पण घडत असतात आपल्या घरामध्ये. वादविवाद होत असतात, म्हणजे वडील आले तर मुलगा चालला जातो किंवा त्यांची भांडणं होतात किंवा आईला अपशब्द बोलत असतात मुलं. अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा पितृदोष असतो. आणि बरेच लोक काय बोलतात, ही तर एवढी सेवा करते तरी हिचा मुलगा बघ असा बोलतो. मग तेव्हा आपल्यालाच लाज वाटत असते की असं का घडतंय, मी तर स्वामी खूप सेवा करते तरी असं का घडतंय माझ्यासोबत. तर याला कारण असतं आपला पितृदोष. आता पहिले जे मेलेले असतात पितृ किंवा जे वारलेले आहेत आपल्या घरांमध्ये वंश परंपरागत आधी, ते कसे वारलेले ते आपल्याला माहिती असतं का नाही. कोणी आत्महत्या करून वारलेलं असतं, कोणाचं ॲक्सिडेंट झालेलं असतं, अशा गोष्टी मग ते तृप्त झालेले नाही राहत. तर त्यांच्यासाठी आपल्याला सेवा करायची आहेत. आणि त्यांची तृप्ती झाली एकदा की तुम्हाला जे तुमचं सेवा असते ती महाराजांपर्यंत जाते. कुठल्याही देवाची सेवा करा, कुलस्वामिनी आईची कुलस्वामिनी आईपर्यंत सेवा जात असते आणि त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतात. तर ह्या गोष्टी असतात आपल्याला, म्हणजे पित्रांचा जो असतो किंवा मग पितृ जे असतात ते सेवा करू देत नाही, आपल्याला अडथळे निर्माण करत असतात. आता याला उपाय म्हणून मी जर सांगायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. नंतर याच्यानंतरचा जो व्हिडिओ टाकते मी त्याच्यामध्ये नक्कीच या गोष्टींवर तुम्हाला मी त्याच्यावर उपाय काय आहे की आपल्याला जर असे प्रॉब्लेम येत राहिले तर त्याच्यावरती उपाय जे आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते, ठीक आहे. नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आता. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून नव्याने भेटूया.